दिवे लावू दारात सोहळा करू जोरात, दिवे लावू दारात सोहळा करू जोरात. वाट पाहते मी ग राम येणार माझा घरा, वाट पाहते मी ग राम येणार माझा घरा. प्रभू श्रीरामाची लागली चाहूल, टाळ मृदुंग गजरात भजन गाऊ गोड, टाळ मृदुंग गजरात भजन गाऊ गोड. आनंदाचा दिन करूया साजरा, आनंदाचा दिन करूया साजरा. वाट पाहते मी ग राम येणार माझा घरा. दिवे लावू दारात सोहळा करू जोरात, दिवे लावू दारात सोहळा करू जोरात. वाट पाहते मी ग राम येणार माझा घरा, वाट पाहते मी ग राम येणार माझा घरा. राम सीता लक्ष्मणा जोडी किती छान, संगे हनुमान संगे हनुमान संगे हनुमान संगे हनुमान. हार फुले गुड्या तोरण करूया स्वागताला, वाट पाहते मी ग राम येणार माझा घरा. वाट पाहते मी ग राम येणार माझा घरा. दिवे लावू दारात सोहळा करू जोरात, दिवे लावू दारात सोहळा करू जोरात. वाट पाहते मी ग राम येणार माझा घरा, वाट पाहते मी ग राम येणार माझा घरा. प्रभू श्रीरामाची करूया आरती, दीप ज्योती पंचारती ओवाळू मूरती, दीप ज्योती पंचारती ओवाळू मूरती. आनंदी आनंद झाला अयोध्येला, आनंदी आनंद झाला अयोध्येला. वाट पाहते मी ग राम येणार माझा घरा. दिवे लावू दारात सोहळा करू जोरात, दिवे लावू दारात सोहळा करू जोरात. वाट पाहते मी ग राम येणार माझा घरा, वाट पाहते मी ग राम येणार माझा घरा. वाट पाहते मी ग राम येणार माझा घरा.